डोळे बंद करूया, प्रार्थना करू. परमेश्वरा, प्रभू येशूच्या नावात या समयी प्रभुदेवा आम्ही पुन्हा तुझ्या पवित्र चरणाजवळ बसलोय. आज देवबाप्पा तुझी भक्ती केली, तू आशीर्वादित केली, आम्हाला प्रत्येकाला स्पर्श केला, आमची स्तुती आराधना तू ऐकली आणि देवा तू आम्हाला पाहिलं. स्तुतीच्या सिंहासनावर तू विराजमान झाला प्रभू. आम्ही तुला करोडो धन्यवाद देतो. जे काही आता वचन घेऊ प्रभू, आजच्या वचनाद्वारे परत तू आम्हाला स्पर्श कर, आमच्याशी बोल, आम्हाला परमेश्वरा तुझ्या कृपेत घे, तुझ्या उपस्थितीमध्ये घे. येशूच्या नावात प्रार्थना करत आहे, म्हणून माझ्या बापा तू ऐक, आमेन. आपण वचनात पाहणार आहोत अनुवादचं पुस्तक नाही, यहोशवाचं पुस्तक काढूया. यहोशवाचं पुस्तक, परमेश्वर पहिला अध्याय, यहोशवाला काय म्हणत आहे आपण बघूया. अनुवादचं यहोशवा, तिथं अनुवाद आहे ना वरती, म्हणून असं अनुवादच येते. यहोशवा पहिला अध्याय आणि 5वं वचन, तुझ्या आयुष्याचे दिवस संपेपर्यंत कोणी मनुष्य तुझ्या पुढे उभा राहणार नाही. जसा मी मोशे संगती होतो तसा मी तुझ्या संगती असेल आणि मी तुला अंतर देणार नाही किंवा तुला टाकणार नाही. बायबलमध्ये दिलेलं आहे की हे जे वचन आहे हे बायबलमध्ये दिले की परमेश्वर म्हटला मी मोशे संगती होतो तसा मी तुझ्या संगती आहे. तुझ्या आयुष्याच्या दिवसांमध्ये कोणी माणूस तुझ्या समोर उभा राहणार नाही, किंवा शत्रू किंवा तुझा सैतान, जो कोणी तुझ्या विरोधात तुझा विरोधी आहे. बघा, आपण बायबल का वाचतो? जसं मी मोशे संगती आहे तसं यहोशवाला परमेश्वर म्हटला तुझ्या संगती आहे. आज जर आपण विश्वास ठेवतोय तर तो देव आपल्या संगती आहे, कारण देवाचं वचन प्रत्येक विश्वास ठेवणाऱ्यांसाठी आहे. देवाचं वचन कोणासाठी आहे? म्हणून जेव्हा तुम्हाला काही प्रश्न पडले तर प्रभूला म्हणा, प्रभू मला उत्तर दे, माझ्या जीवनात असे का प्रॉब्लेम आहेत, का चिंता आहे? देव बघा तुम्हाला वचनांद्वारे नक्कीच बोलेल, कारण बायबल सांगतं का देव नेहमी आपल्या वचनांद्वारे बोलत आहे. ह्या यहोशवाला सुद्धा परमेश्वर वचनाद्वारे बोलत आहे की तुझ्या आयुष्याचे दिवस संपेपर्यंत कोणीच मनुष्य तुझ्यापुढे उभा राहणार नाही. जसा मी मोशे संगती होतो तसा मी तुझ्या संगती असेल, मी तुला अंतर देणार नाही, मी तुला टाकणार नाही. Praise the Lord. म्हणा, माझा देव म्हणतोय, मी तुला अंतर देणार नाही, मी तुला टाकणार नाही.
माझा देव म्हणतोय, मी तुला अंतर देणार नाही, मी तुला टाकणार नाही.
म्हणा धन्यवाद प्रभू.
धन्यवाद प्रभू.
Praise Lord. म्हणून आज विश्वास ठेवायचा, कोणी असो का नसो माझ्या बरोबर मी आहे, माझा देव आहे.
प्रभू काय म्हटलं, मी तुला अंतर देणार नाही, मी तुला टाकणार कधी. आणि म्हणून मी जेव्हा पण बाहेर पडते ना, कोणी जरी नसलं तर प्रभूला म्हणते, प्रभू तू आहे ना, तू मला वचन दिलंय, मी तुला अंतर देणार नाही, मी तुला टाकणार नाही, आयुष्याचे दिवस संपेपर्यंत मी तुला अंतर देणार नाही, मी तुला टाकणार नाही. म्हणून नेहमी विश्वास ठेवायचा का माझ्याबरोबर कोणीतरी आहे. तुम्हाला एक साक्ष सांगते. त्या दिवशी परदेशी सिस्टर म्हणून आमच्याकडे आल्या होत्या. डोंगरावर त्यांचं चर्च येते, कवडगावच्या तिथे रांजणी मातनीला. त्यांचा मुलगा लहान असताना, छोटा 2 वर्षाचा असताना, 1 का 1.5 वर्षाचाच होता तेव्हा, आज तो 12-13 वर्षाचा असेल, 10-12 वर्षाचा असेल, 12 वर्षाचा, 10 ते 12 वर्षाचा. तुम्हाला सांगतो, तो वचन सांगतो, प्रभूचं वचन सांगायला जातो, देवाचं सांगतो वचन. 1.5 वर्षाचा असताना त्यांचं चर्च आहे खूप मोठं डोंगरावर, तर तो रडायला लागला, अचानक रडायला लागला, घाबरला तो. तर मग त्याच्या आईने त्याला विचारलं काय झालं, कारण पास्टरचा मुलगा हा, देवाच्या सेवकाचा मुलगा. तो म्हणे काय झालं, म्हणजे तिथं कोणतरी उभा आहे. आणि मग तो म्हटलं कोण आहे, म्हणे पांढरे कपडे घातलेला आहे, असे व्हाईट कपडे घातलेत, म्हणजे पांढरे कपडे घातलेत, आणि मला म्हणतोय नाही का, हसतोय माझ्याकडे, ये माझ्याकडे म्हणून. मग त्यांना कळालं का देवाने त्याला दृष्टांत दाखवला. आणि नंतर त्याला कळालं का मला येशू दिसला म्हणून. जेव्हा त्याला कळालं की बाबा प्रभू येशू स्वतः त्या बाळाला, लेकराला दिसला. त्याच्यानंतर आत्ता 15-20 दिवसापूर्वी तो स्तुती करत होता, असं वाजत होता, तो कीबोर्ड शिकतोय आणि कीबोर्ड शिकत होता आणि कीबोर्ड कोणीच गात नव्हतं, तो वाजवतोय, फक्त फक्त वाजवतोय, डोळे बंद करून तो वाजवतोय. आणि त्याला अचानक हळूच गाण्याचा आवाज आला. तो इकडं तिकडं बघतोय, मी वाजवतो पण गाणं कोण गातोय. त्याचा आईकडे बघतोय, त्याचा आई बायबल वाचत होती. परत तो वाजवतोय आणि परत बघायला लागला. त्याच्या आईला विचारलं, मम्मी गाणं कोण गातंय आणि इतकं सुंदर एकदम मधुर आवाज. ती म्हटली कोण नाही बाळा. मग नंतर मग त्याच्या आईच्या लक्षात आलं का देवदूत, देवाने सांगितलंय की तुमच्या बरोबर असतात ते देवदूत, तुमच्या बरोबर असताना गातात. कारण अजून एक साक्ष की दोघे तिघ जण सेवक लोक प्रार्थनेत बसले होते, देवाच्या उपस्थितीमध्ये बसले होते आणि रोज देवाची भक्ती करायची, रोज देवाची स्तुती करायची. एकदा त्यांनी ठरवलं की आपण काय करू, आपलं रेकॉर्डिंग करू. काय करू आपण? आपण जी का स्तुती करतो ती कशी होते आपल्याला कळलं पाहिजे, आपण ऐकू रेकॉर्डिंग करून मोबाईलमध्ये. आणि त्यानंतर मग त्यांनी काय केलं, मस्त रेकॉर्डिंग चालू केली, मोबाईल चालू केला आणि त्यांनी स्तुती आराधना करत होते. तिघच जण होते आणि ते स्तुती आराधना करायला लागले.
तुम्हाला सांगते, ज्यावेळेस त्यांनी रेकॉर्डिंग ऐकली त्यावेळेस त्या तिघांचाच आवाज नाही, असंख्य आवाज त्यांना ऐकायला आलं त्यांची भक्ती करताना. कारण ती इतके लीन, इतके लीन होऊन ते गात होते की त्यांच्या बरोबर देवदूत सुद्धा गाणं गात होते, देवदूत सुद्धा देवाची भक्ती करत होते. त्यांनी पाहिलं. ही जिवंत साक्ष आहे. म्हणून मी कधीही, मी यासाठी बाहेर जाते, मी यासाठी देवाची स्तुती करते, मी यासाठी लोकांना प्रार्थनेमध्ये चालवते, कारण देवाची उपस्थिती तिथं असते. प्रभू म्हटला की मी आयुष्याच्या दिवसात तुला सोडणार नाही, तुला अंतर देणार नाही, तुला टाकणार नाही, मी आहे ना तुझ्या बरोबर. Praise Lord. आणि पुढे वचनात काय दिलेलं आहे, प्रभू काय म्हणत आहे बघा की 6वं वचन, बलवान हो, धैर्य धर, कारण जो देश त्यांना द्यायला मी त्याच्या पूर्वजांची शपथ वाहिली आहे तो तू ह्या लोकांसाठी वतन करून मिळवशील. धैर्य धर, बलवान हो. मी तुला सांगितलंय का हा जो देश आहे ही दूधमध वाहण्याचा देश आहे, जो आशीर्वादाचा देश आहे. मी तुला वचन दिलेलं आहे का तू त्या लोकांना मिळवून देशील, ते वतन तू मिळवून देशील आणि तू मिळवणारच. याच्या वचनात काय दिलंय की बघा, बलवान हो, धैर्य धर, कारण जो देश त्यांना द्यायला मी तुझ्या पूर्वजांची शपथ वाहिली आहे, तू या लोकांसाठी ते वतन मिळवून देशील. यहोशूला देव म्हणतोय की मी शपथ वाहिली आहे की हे जे राष्ट्र आहे, हे वचनदत्त जी भूमी आहे, जिथं दूधमध वाहत आहे, जिथं आशीर्वादाची भूमी आहे, ते आशीर्वादाची भूमी मी ह्या लोकांना शपथ वाहून सांगितलेलं आहे की ती मी तुम्हाला देणार आहे, पण तू त्यांना ती मिळवून देशील. परमेश्वर यहोशूला काय म्हणतोय, तू त्यांना ती. आज आम्ही प्रार्थना करतोय, आज आपण देवाची भक्ती करतोय, आज आपण देवाची स्तुती करतोय. देव म्हणतो यांच्यासाठी मी जे आशीर्वाद मी ठेवले आहेत मी तुझ्याद्वारे ते मिळवून देईल. Praise Lord. यांच्यासाठी मी जे आशीर्वाद ठेवले आहेत, यांच्यासाठी ते जे काही ते प्रार्थना करत आहेत, ते जे काही माझी भक्ती करत आहे, ते जे काही माझ्या वचनावर विश्वास ठेवत आहे, मी शपथ वाहून म्हटलं आहे की मी यांना आशीर्वाद देईनच देईन, ते आशीर्वाद यांना मी मिळवून देईल तुझ्याद्वारे. Praise Lord. आज आपण यासाठी देवाची भक्ती केली पाहिजे. देवाने आम्हाला वचन दिलंय, मी तुला आशीर्वाद देईनच देईन. देवाने आज आम्हाला वचन दिलंय मत्तय 7वा अध्यायामध्ये मागा, आपण या वचनाकडे आपण परत येणार आहोत. मत्तय 7वा अध्याय, प्रभू म्हटला की तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला दिलं जाईल. मत्तय 7वा अध्याय काढू आपण वचन. मत्तय 7वा अध्याय, मत्तय 7वा अध्याय काढूया आपण वचन. मत्तय 7वा अध्याय,
सहावं त्याचं सातवं.
आ?
सात आहे ते सातवं ना? मागा म्हणजे
हा, नाही, याच्यामध्ये सातवा अध्यायमध्ये.
हा.
काढलं? सातवा अध्याय, सातवं वचन.
सातवं वचन.
मागा म्हणजे तुम्हाला दिलं जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका तुमच्यासाठी उघडलं जाईल. Praise Lord. मागा, तुम्हाला दिलं जाईल.
दिलं जाईल.
देवाने जे वचन दिलंय ते देवाला आमच्या जीवनात पूर्ण करायचं आहे. जसं देव यहोशवाला म्हटला, मी शपथ वाहून सांगितले ह्या लोकांना, तो देश मी तुम्हाला देईल आणि तू त्यांना मिळवून देशील. Praise Lord. आज देवाने आम्हाला शपथ म्हणजे या वचन देऊन सांगितलंय, मागा ना, तुम्हाला दिलं जाईल. आणि आज आम्ही असा विश्वास ठेवू की प्रभू आमच्या प्रार्थना ऐकेल, प्रभू आमच्या प्रार्थनेचं उत्तर देईल. कारण बायबल सांगतं, तुम्हाला शोधा तुम्हाला सापडेल, ठोका तुमच्यासाठी उघडलं जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळते, जो शोधतो त्याला सापडतं, जो ठोकतो त्याच्यासाठी उघडलं जाईल. किंवा तुमच्यातला असा कोण माणूस आहे की आपल्या मुलाने भाकर मागितली की धोंडा देईल? कोणता बायबल सांगतं की असा कोणता तुमच्यातला असा कोणता माणूस आहे की आपल्या मुलांनी भाकर मागितल्या धोंडा? कोण माणूस आहे जर आपल्या लेकरांनी भाकर मागितली असेल त्याला दगडा आणून देईल का? तुमच्या जगातला बाप आहे का? प्रभू म्हणतो असा असा कोण माणूस आहे का आपल्या लेकरांनी भाकर मागितला असताना त्याला दगड आणून देईल, धोंडा आणून देईल? प्रभू काय म्हणत आहे पुढं वचनामध्ये? किंवा त्याने मासा मागितला तर साप देईल? जर तुम्ही वाईट असता, आपल्या लेकरांना चांगल्या देणग्या द्यायचं समजता, तर तुमचा बाप जो स्वर्गात आहे त्याच्यापाशी जे मागतात त्यांना तो किती विशेष करून चांगल्या गोष्टी देईल. तुमचा जगातला बाप तुम्हाला द्यायलाच तयार आहे, तर प्रभू म्हणतो काय मी तुम्हाला देणार नाही का? पण आम्ही विश्वास पाहिजे. आम्हाला काय पाहिजे? विश्वास पाहिजे. आणि विश्वास ठेवून भले मग आमच्या जीवनामध्ये काही अडीअडचणी येतील, काही आमच्या विरोधात आमची परिस्थिती घडेल, आमच्या मनासारखं काही गोष्टी घडणार नाही, आमचं मन कुठंतरी दुःखी होईल, पण एकच म्हणायचं, प्रभू म्हणतो बलवान हो, धैर्य धर. प्रभू काय म्हणतो?
बलवान हो, धैर्य.
मी तुझ्या संगती
आहे.
मी तुला वतन मिळवून देणारच, मी तुला प्रार्थनेचं उत्तर देणारच. नेहमी परमेश्वरच्या वचनाकडे जायचं. माझा प्रभू मला काय म्हणतोय? परिस्थितीकडे बघू नका, आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडत आहेत त्याकडे बघू नका.
बायबल सांगतं 75 वर्षाचा असताना अब्रामाला वचन मिळालं. 75 वर्षाचा असताना काय, की मी तुझ्या संततीच्या द्वारे पृथ्वीवरचे सर्व राष्ट्र आशीर्वादित होतील. बायबल सांगतं अब्राम 100 वर्षाचा झाला. किती?
100.
75 आणि 100 किती वर्षाचा गॅप झाला? 25 वर्षाचा. किती वर्षाचा गॅप झाला?
25.
25 वर्षाचा. बायबल सांगतं की अब्राम म्हातारा झाला, सारा पण म्हातारी झाली, पण अब्रामाने विश्वास नाही सोडला बरं का.
म्हातारी.
विश्वास नाही सोडला. आशा ठेवायला कुठेच जागा नव्हती. बिघडली सगळी परिस्थिती. म्हातारा झाल्यानंतर साराचं गर्भाशयाचं वांझपणा झाला, तिचा स्त्रीधर्म बंद झाला. आता आशा ठेवू शकत होती का? पण बायबल सांगतं आशा ठेवायला जागा नसताना अब्रामाने आशा ठेवली. काय ठेवली?
आशा ठेव.
विश्वास ठेवला. काढूया आपण वचन रोमकरास पत्रामध्ये जाऊया आपण. रोमकरास पत्रामध्ये बायबल सांगतं की परमेश्वर म्हणतो की मी तुझ्या आयुष्याच्या दिवसामध्ये तुला सोडणार नाही आणि टाकणार नाही.
टाकणार.
तुझं वतन तुला मिळेपर्यंत, तुझ्या प्रार्थनेचं उत्तर तुला देईपर्यंत मी तुला सोडणार नाही. काढलं वचन, आपण वचनात जाणार आहोत. चौथा अध्याय, चौथा अध्याय, रोमकरास पत्र चौथा अध्याय आणि वचनात पाहणार आहोत. बघा अब्राहमाने कसा विश्वास ठेवला आणि आपणही असा विश्वास ठेवला पाहिजे. देवाच्या संगती राहिलं पाहिजे, देवाच्या उपस्थितीमध्ये राहिलं पाहिजे, देवाच्या वचनाकडे कान दिले पाहिजे, देवाची भक्ती आत्म्यात आणि खरेपणात केली पाहिजे. देवाला म्हटलं पाहिजे, प्रभू मला तयार कर, मला घडव, तुझ्या उपस्थितीमध्ये ठेव. रोमकरास पत्र काढला, चौथा अध्याय आणि वचनामध्ये जाऊया आपण. वचन पाहूया, 18 वचन. आशा धरण्यात जागा नसतानाही आशेने त्याने विश्वास धरला, यासाठी की तसे तुझे संतान होईल असे जे वचन त्याला सांगितले होते त्याप्रमाणे त्याने पुष्कळ राष्ट्रांचा बाप व्हावा. आशा ठेवायला जागा नव्हती आणि त्याला वचन सांगितलं होतं का असं तुझे संतान होईल, वाळूच्या कणा इतकं, आकाशातल्या ताऱ्यासारखं, आणि तू पुष्कळ राष्ट्रांचा बाप होशील. वचन दिलं की तू पुष्कळ राष्ट्रांचा बाप होशील, पण इकडं म्हातारा झाला. आशा ठेवायला जागा होती का? शरीर सांगते अरे तू म्हातारा झालास, आता तू सगळं संपलं ना. वचन सांगते की तू पुष्कळ राष्ट्रांचा बाप होशील. Praise the Lord. वचन काय सांगतंय? पुष्कळ राष्ट्रांचा बाप होशील.
बाप होशील.
शरीर काय सांगतं? म्हातारा झाला. बघा बायबल सांगतं पुढच्या वचनात आणि पुढं काय दिलंय बघा, 19. तो विश्वासात दुर्बल न होता त्याने आपल्या मेल्यासारखे झालेले शरीर, कारण तो सुमारे 100 वर्षाचा होता, सारेच्या गर्भाशयाचं निर्जीव पण त्यांनी लक्षात आणली, तरी तो देवाच्या वचनाकडे पाहत असता अविश्वासाने डगमगला नाही, तर देवाला गौरव देत असता विश्वासाने तो सबळ झाला.
बायबल सांगतं की तो 100 वर्षाचा होता, आपलं शरीर दुर्बळ झालं होतं, मेलेल्यासारखं झालं होतं, सारेचं गर्भाशय निर्जीव झालं होतं. हे सगळं लक्षात जरी आणलं तरी त्यांनी देवाच्या वचनाकडे पाहत राहिला. कोण कशाकडे पाहत राहिला? देवाच्या वचनाकडे. म्हणा, कोण कशाकडे पाहत राहिला?
देवाच्या वचनाकडे.
कशाकडे पाहत राहिला?
देवाच्या वचनाकडे.
शरीराकडे पाहिलं का त्यांनी?
नाही.
सारेच्या गर्भाशयाकडे पाहिलं का त्यांनी?
नाही.
देवाच्या वचनाकडे. बायबल सांगतं त्यांनी परिस्थितीकडे नाही पाहिलं, वचनाकडे पाहिलं. प्रेज लॉर्ड. कशाकडे पाहिलं?
वचनाकडे.
मी तुला आशीर्वाद देईल, मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणार नाही, मी तुझ्या जीवनामध्ये सर्व तुला मिळवून देईल, मागा तुम्हाला दिलं जाईल. आज आपण देवाच्या वचनाकडे पाहायला शिकलं पाहिजे. मागा तुम्हाला बाप जर आपल्या लेकरांवर दया करतो, बाप जर आपल्या लेकरांनी भाकर मागितली असताना त्याला धोंड देत नाही, दगड देत नाही, मासा मागितला असताना अंड मागितलं असताना विंचू देत नाही, मासा मागितला असताना साप देत नाही.
दिलं जाईल.
जरी तुम्ही वाईट आहे तरी तुम्हाला सगळं काही बापाला चांगलं द्यायचं समजते. तो म्हणत नाही माझा लेक वाईट आहे त्याला मी वाईट देऊ. तर प्रभू म्हणतो मी तुम्हाला विशेष सगळ्या चांगल्या गोष्टी देणार नाही का? हे देवाचं वचन आहे. पण परिस्थिती बिघडत आहे, परिस्थिती माझ्या मनासारखं होत नाहीये, दिवस वाढत चालले आहेत. पण अब्राहमानी पण बायबलमध्ये दिले शरीर मेल्यासारखं झालं, कारण 100 वर्षाचा तर झाला होता, पण शरीराकडे न पाहता तो वचनाकडे पाहिलं त्याने. कुठं पाहिलं त्यांनी?
वचनाकडे.
वचनाकडे पाहिलं. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे की पुढं काय झालं की विश्ववचन, तरी तो देवाच्या वचनाकडे पाहत असता अविश्वासाने डगमगला नाही, देवाचं गौरव करत असता, देवाला गौरव देत असता विश्वासाने सबळ झाला आणि त्याने जे वचन दिले तो पूर्ण करायला तो समर्थ आहे, हे त्याची पूर्ण खात्री होती. त्याने जे वचन दिले तो पूर्ण करायला समर्थ आहे.
समर्थ आहे.
किती परिस्थिती बिघडू द्या, पण जो वचन देतो तो पूर्ण करायला समर्थ आहे. त्याच्यावरचा विश्वास कमजोर होऊ देऊ नका. Praise the Lord. Bible सांगतं की त्याने जे वचन दिलं आहे तो पूर्ण करायला सबळ आहे. मग म्हणून त्यांनी बायबल सांगतं की 21 वचन, आणि त्याने जे वचन दिले ते पूर्ण करायला समर्थ आहे. 22, त्यामुळे ते त्याच्याकडे न्यायी पण असे गणले गेले आणि तो तर त्यांच्याकडे असे गणले की ते केवळ त्याच्यासाठी लिहिले असे नाही तर आपणासाठी ते लिहिले आहे. Praise the Lord. हे कुणासाठी लिहिलंय?
आपल्यासाठी. त्याच्यासाठीच नाही लिहिलं, तर आपणासाठी लिहिलंय. Praise Lord. आणि म्हणून बायबल सांगतं, तर कारण प्रभू येशू याला मेलेल्यातून उठवणारा विश्वास ठेवणारा, जे आपण त्याकडे आपल्याकडे ते गणले आहे, तो आमच्या अपराधामुळे मरणाच्या हाती दिला गेला आणि आम्हाला न्यायी ठरवण्यासाठी तो पुन्हा उठला. बायबल सांगतं की ते वचन आहे ते आमच्यासाठी लिहिलं गेलं आहे. बायबल सांगतं की 100 वर्षाच्या नंतर परमेश्वराने या अब्राहमाला काय दिलं? लेकरू दिलं. कारण त्यांनी वचन दिलं होतं की तू पुष्कळ राष्ट्रांचा बाप होशील, तुझी संतती वाळूच्या कणा इतकी होईल, आकाशाच्या ताऱ्याकडे बघ ना, इकडं शरीर झाले निर्जीव. अशा प्रकारे प्रभू आज आम्हाला शिकवत आहे, परिस्थितीकडे पाहू नको, रिपोर्टकडे पाहू नको, तुझ्या जीवनात काय घडत आहे त्याकडे तू पाहू नको. ज्या देवाने तुला वचन दिलेलं आहे तो तुला देणारच, त्या वचनाप्रमाणे तुझे आशीर्वाद देणारच, तुझी परिस्थिती बदलणारच, तुझ्या प्रार्थना तो ऐकणारच, उत्तम वस्तू तुला देणारच. प्रेसला देवाला गौरव देत राहायचं, वचनाकडे पाहत राहायचं, परिस्थितीकडे नाही पाहायचं. देवाला गौरव देत राहिला आणि 100 वर्षाचा असताना त्याला लेकरू झालं. प्रेसला किती वर्षाचा असताना लेकरू झालं त्याला? बायबलमध्ये दिले 100 वर्षाचा असताना. बघा बायबलमध्ये दिलेलं आहे, काढूया उत्पत्तीचं पुस्तक. याच्यामध्ये बायबलमध्ये दिलंय की अब्राहमाला 100 वर्षाचा असताना काय झालं? लेकरू झालं. काढूया वचन, उत्पत्तीचं पुस्तक 21 वचन, 21 वचन. परमेश्वराने आपल्या म्हणण्याप्रमाणे सारेची भेट घेतली आणि परमेश्वराने आपल्या वचनाप्रमाणे सारेस केले. म्हणजे अब्राहमाच्या म्हातारपणी सारा गरोदर राहिली व जो नेमलेला समय देवाने त्याला सांगितले होते त्या समयी त्याच्यापासून त्याला मुलगा झाला. तेव्हा अब्राहम जो मुलगा झाला व सारेला त्याच्यापासून झाला, त्याचे नाव त्याने इसाक ठेवले. 100 वर्षाचा असताना त्याची भेट घेतली. बायबलमध्ये दिलंय देवाने म्हातारपणामध्ये त्याला लेकरू दिलं, कारण नेमलेला समय देवाने सांगितला होता तो समय त्याच्यापासून, त्या समयी त्याच्यापासून तिला मुलगा झाला. Praise Lord. 100 वर्षाचा असताना होऊ शकतं की आपल्यासाठी ते लिहिलेलं आहे. कोणता क्षण कोणता समय देवाच्या कृपेचा असेल सांगता नाही येणार. फक्त वचनाकडे पाहून देवाला गौरव देत राहा.
मी तुला सोडणार नाही. आयुष्याच्या दिवसामध्ये मी तुला अंतर देणार नाही, मी तुला सोडणार नाही. बलवान हो, धैर्य धर. Praise Lord. रोज म्हणायचं, प्रभू तुझ्यामध्ये मी बलवान होते, मी धैर्य धरते, तुझ्या वचनाकडे पाहते. माझ्या परिस्थितीमुळे मी निराश होणार नाही, मी चिंता करणार नाही, पण मी तुला गौरव देत राहील. Praise Lord. मी तुला गौरव देत राहील. आणि पुन्हा आपण यहोशूच्या पुस्तकात जाणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे? देवाच्या वचनाकडे आपलं लक्ष लावायचं आहे. काय करायचं आहे? यहोशूचं पुस्तक काय म्हणत आहे? पहिला अध्याय आणि 8वं वचन काढूया आपण, 7व्यापासून वाचूया. माझा सेवक मोशे याने जे नियमशास्त्र तुला आज्ञापिले त्या सर्वांप्रमाणे जपून करायला बलवान आणि फार धैर्यवान हो. त्याच्यापासून उजवीकडे किंवा डावीकडे वळू नको. माझ्या सेवक मोशेने तुला जे नियम दिलेले आहेत, जे शास्त्र तुला दिलेलं आहे, बायबलमध्ये दिले, त्या सर्वांप्रमाणे तू जपून करायला बलवान हो आणि धैर्यवान हो. पण त्या शास्त्राप्रमाणे तू कर. ते करण्यासाठी तू बलवान हो, तू धैर्यवान हो. आम्हाला आत्म्यात बलवान झाल्याशिवाय आम्ही ते शास्त्रामध्ये पाहू शकत नाही. ते शास्त्र तुला काय करायचं आहे? तुला रात्रंदिवस तुला त्याच्याकडे पाहायचं आहे. म्हणून पुढचं वचन काय सांगत आहे? डावीकडे किंवा उजवीकडे तू वळू नको, अशासाठी की जिथे तू जाशील तिथे तू सुज्ञपणाने वागावे. माझा सेवक मोशेने तुला जे नियमशास्त्र दिले, जे वचन दिले, ते वचनाचं शास्त्र दिलेलं आहे, त्याकडे तू ध्यान लाव. डावीकडे वळू, उजवीकडे पाहू नको, इकडे किंवा तिकडे पाहू नको. बायबलमध्ये काय दिलेलं आहे की तू तू जिथे जाशील तिथे तू त्याच्यामुळे सुज्ञपणाने वागशील. पुढचं वचन, हे नियमशास्त्राचं पुस्तक तुझ्या तोंडातून निघून जाऊ नये, दिवसा रात्री तू त्यावर ध्यान लाव, यासाठी की जे सर्व त्यात लिहिले आहे त्याप्रमाणे करायला तू जपावे. कारण जेव्हा तू आपला मार्ग तेव्हा तू आपला मार्ग सफल करशील आणि तू सुज्ञतेने वागशील. Praise Lord. दिवसा आणि रात्र ह्या वचनावर तू काय कर? ध्यान लाव. ते तुला सफल करील. ते तुला काय करील? म्हणजे जसा अब्राम आपल्या शरीराकडे बघत न राहता वचनाकडे बघत राहिला, देवाला गौरव देत राहिला. देवा तू मला आशीर्वाद देशील, देवा तू माझ्या प्रार्थना ऐकशील, देवा माझ्या चिंता दूर करशील, देवा तुम्हाला वचन दिलंय, तुम्ही जे काही मागा ते तुम्हाला दिलं जाईल. आणि मग त्या वचनाकडे बघत राहिला, परिस्थितीकडे बघत राहिला नाही. आणि बायबल सांगतं की अब्राम सफल झाला. अब्रामाला प्रार्थनेचं उत्तर मिळालं. ते आमच्यासाठी आता लिहिलेलं आहे, ते आमच्यासाठी आता लिहिलेलं आहे. म्हणून विश्वास ठेवा की आज देव एकच म्हणतोय, बलवान हो, धैर्य धर. तुझ्या आयुष्याच्या दिवसामध्ये मी तुला सोडणार नाही आणि टाकणार नाही. प्रार्थना करूया, डोळे बंद करूया. धन्यवाद येशू. Thank you Jesus. आज हमारे वो साथ है, कल हमारा उसके हाथ है. आज हमारे वो साथ है, कल हमारा उसके हाथ है. तारक नाम येशू नाम, जय जय नाम येशू नाम, तारक नाम येशू नाम, जय जय नाम येशू नाम. उसके पास जो भी आता है वो उसे अपनाता है. उसके पास जो भी आता है वो उसे अपनाता है. अपने लहू से उसे धोता है, तारनहार बन जाता है. तारक नाम येशू नाम. सर्वांनी गाऊया. जय जय नाम येशू नाम, हो तारक नाम येशू नाम, जय जय नाम येशू नाम. प्रभू, तुझं वचन आता आम्ही ऐकलंय. आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवतो.
होय मास्टर.
देवा, तू आमच्या प्रार्थना ऐकणारा देव आहे. तू आमच्या इच्छा पूर्ण करणारा देव आहे. तू आम्हाला वतन मिळवून देणारा देव आहे. तू आम्हाला परमेश्वरा वचनाप्रमाणे तुझ्या लेकरांच्या प्रार्थना विनंती ऐकणारा देव आहे. आज इथं या समयी तुझ्या लेकरांच्या हर एक प्रार्थना ऐक प्रभू.
Yes, Pastor.
तुझ्या लेकरांच्या प्रार्थनेचं उत्तर दे प्रभू. तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे. आज सिस्टरांना परमेश्वरा, आम्ही परमेश्वरा स्वामी सिस्टरांना आम्ही त्यांच्या प्रत्येकासाठी प्रार्थना करत आहे इथे बसलेल्या, का देवा तू त्यांना आशीर्वाद दे. इथं ऐकत आहे ते प्रत्येक लोकांना परमेश्वर प्रार्थना करत आहे का देवा त्यांच्या इच्छा पूर्ण कर, त्यांच्या हर एक प्रार्थनेचं उत्तर दे आणि यांच्या जीवनाद्वारे तुझं गौरव होऊ दे. प्रभू येशूच्या नावात प्रार्थना करत आहे, म्हणून माझ्या देवा तू ऐक. आमेन. Praise Lord.
Hallelujah.